Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
ओतूर पोलिसांकडून चौऱ्याहत्तर म्हशींची सुटका, महाराष्ट्रातील पहिली दमदार कामगिरी. जुन्नर तालुक्यातील ओतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत खुबी परिसरात नाकाबंदी करत असताना ओतूर पोलिसांना तब्बल पाच आयशर टेम्पोमध्ये चौऱ्याहत्तर म्हशी दाटीवाटीने कुठलीही परवानगी न घेता वाहतूक करत असल्याचे निदर्शनास येताच टेम्पोसह सर्व म्हशी ताब्यात घेऊन त्यापैकी दोन म्हशी मृत पावल्यामुळे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करत बाकीच्या गोशाळेत दाखल केले असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून टेम्पो चालक मोहम्मद वकील, इकरार खान, तोहित वाहिद कुरेशी, उस्मान खान, रमजान खान, रशीद अब्दुल रहीम शेख, फिरोज सोहराब मलिक, फारुख कुरेशी, मोहम्मद बिलाल भाईमिया शेख यांच्यापैकी सहा जणांना ताब्यात घेतले असून ओतूर पोलिसात ओतूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील, अनिल केरूरकर, पोलीस हवालदार महेश पटारे, भरत सूर्यवंशी, महेश झनकर, दिनेश साबळे, शंकर कोबल, महा नामदेव बांबळे, सुरेश गेंगजे, नदीम तडवी, संदीप लांडे, बळशीराम भवारी, विलास कोंडवळे, मनोज राठोड, रोहित बोंबले, सुभाष केदारी, श्यामसुंदर जायभाये, ज्योतिराम पवार, विश्वास केदार, धनंजय पालवे, किशोर बर्डे, आशिष जगताप, विशाल गोडसे, अंबुदास काळे, राजेंद्र बनकर, भारती भवारी, सीमा काळे, पोलीस मित्र शंकर अहिनवे यांच्या पथकाने केली असून महाराष्ट्रातील पहिलीच दमदार कामगिरी असल्याने परिसरातून ओतूर पोलिसांचे कौतुक होत आहे. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.